तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे यांचा.
निष्क्रिय महापालिकेचा, निष्क्रिय महापालिकेचा, निष्क्रिय अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टरांचा, भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टरांचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा.
सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा, सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा आवाज कुणाचा? सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा.
नाही, बंद करतो रस्ता, बंद आहे.
बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे.
भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा, भ्रष्टाचारी नगरसेवकांचा, भ्रष्टाचारी आयुक्ताचा, भ्रष्टाचारी महापालिकेचा. जय भवानी, जय भवानी. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा, सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिकेचा, सोलापूरकरांना लुटणाऱ्या महापालिकेचा, निष्क्रिय अधिकाऱ्याचा.
जनतेने सगळ्यांनी टॅक्स भरतात, पण टॅक्स भरून सुद्धा आम्हाला रस्त्यावर
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
मागडी मागडी जरा.
जय भवानी, शिवसेना.
तिथं करायचं आपल्याला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमचे शहर प्रमुख माननीय महेश धाराशिवकर, आमचे सगळे उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून महापालिकेच्या विरोधात आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे. जिथं जिथं ड्रेनेजचं काम केलेलं आहे, तिथं ड्रेनेजचे काम करणारे या महापालिकेत मोठं रॅकेट आहे. बोगस काम करायचं आणि बोगस बिलं काढायचं आहे, परंतु टॅक्स भरणाऱ्या जनतेला इथं भोगाची पाळी आलेली आहे. जे जे लोक या भागातून फिरतात, बाजारपेठेतून फिरतात, प्रत्येकाचा हात मोडलेला आहे, कोणाचा पाय मोडलेला आहे, अनेक विद्यार्थी जखमी झालेले आहेत, परंतु तरीसुद्धा या महापालिकेला जाग येत नाही. हा महापालिकेच्या माध्यमातून अनेक नगरसेवकाने या भागातील जी कामं आहेत ड्रेनेजचे, सगळं भ्रष्टाचाराने माखलेले नगरसेवक आहेत, बोगस बिलं काढतात, अधिकारी त्यांना साथ देतात. परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा ह्याला जाग येत नाही. परंतु ह्या अधिकाऱ्यांना, ह्या कॉन्ट्रॅक्टरना शिवसेनेच्या वतीनं रस्त्यावर आणून त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय सोड.